जय श्रीराम.
प्रयागराजमधनं आम्हाला निघायला कमीत कमी बारा ते एक वाजला दुपारचा. तर तिकडनं निघायला आम्ही डायरेक्ट अयोध्येला जायला होतो. तर अयोध्येला आम्हाला पोचायलाच रात्र झालेली, कमीत कमी साडेआठ नऊ तर वाजले होते. सो आमचा मुंबईचा एक ग्रुप ऑलरेडी आला होता कारने सर्वजण. तर त्यांनी हॉटेल सजेस्ट केलेलं आम्हाला एका ठिकाणी, जेवण वगैरे चांगलं होतं, त्यामुळे आम्ही एका ह्या ठिकाणी थांबलो जेवायला एकत्रच. मग इथे जेवून परत आम्हाला हॉटेल शोधायचं होतं, कारण हॉटेल त्यांनी दाखवलेलं चांगलं होतं, बट थोडंसं वॉशरूम्स वगैरे चांगलं लागतं आपल्याला ट्रॅव्हलिंगमध्ये, तर त्या प्र पद्धतीचं नव्हतं. त्यामुळे आम्ही लगेच निघालो तिकडनं, आपल्या या मित्रांना भेटलो, सगळ्यांना बाय करून. सो नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये परत अयोध्येमधून. सो अयोध्येमध्ये आता आपण राम मंदिराच्या दर्शनाला आलेलो आहे. श्रीराम मंदिरांचं जे मोठं भव्य दिव्य मंदिर जे बनवलं आहे ते आपण बघायला आलेलो आज. अयोध्या हे शरयू नदीच्या काठावर वसलेले एक प्राचीन धार्मिक शहर आहे. हे भारतामधल्या उत्तर प्रदेश राज्यातले एक शहर आहे. हे शहर विष्णूचा अवतार रामचंद्राचे जन्मस्थान म्हणून मानलं जातं. राम जन्मस्थान म्हणून मानल्या गेलेल्या अयोध्येला हिंदूंसाठी सात महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रापैकी एक क्षेत्र म्हणून मानलं गेलं आहे. अयोध्येमध्ये काही महत्त्वाची स्थळं पण आहे, जसं की आपलं राम मंदिरच आहे, त्याच्याबरोबर हनुमानगडी आहे, म्हणजे तिथे हनुमानाचं एक मंदिर आहे भव्य. त्याच्यानंतर आहे कनक भवन, जिथे रामाचं लग्न झालं होतं, जय श्रीरामांचं असं मानतात. त्याच्यानंतर रामकथा पार्क आहे, म्हणजे तिथे एक उद्यान बनवलं आहे. परत आपल्या शरयू नदीच्या काठावर एक मस्तपैकी घाट बनवलेला आहे. ह्या गल्लीमधल्या शांततेपासून आम्ही मंदिराजवळ पोचलो. तर इथे बघताच खूप म्हणजे आश्चर्यचकित झालो, कारण आतमध्ये गल्लीमध्ये काहीच नव्हतं, कोणच नव्हतं. जसं मेन रोडला आलो तशी खूप गर्दी होती, खूप म्हणजे कुंभमधून जी लोकं येत होती ती सर्व राम मंदिराच्या दर्शनासाठीच येत होती असं वाटत होतं. गर्दी एवढी भरपूर होती ना, कारण पोलिसांचा पण होतं बऱ्यापैकी इथे फौजफाटा, पण तेवढं मॅनेज नव्हतं असं वाटत होतं, कारण पुढे भरपूर गर्दीच होती.
जसं जसं मंदिराच्या जवळ पोचत होतो तसं तसं अंगामध्ये एकदम काहीतरी वेगळाच जोश येत होता. तुम्ही पण आवाज हा ऐका फक्त शांतपणे.
चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। कथा शबरी की जैसे जुड़ गई।
प्रभू रामांचं दर्शन घेऊन आम्ही निघालो होतो पुढच्या प्रवासासाठी. शरयू नदीच्या काठावर आम्ही आलो, थोडंसं नदीचं दर्शन घेतलं. इथून ना आमचे जे तीन मित्र होते ते वेगळे होणार होते, ते त्यांच्या नानाच्या गावाला कुठे जाणार होते. सो आता अयोध्येमधून आपल्याला आहे दोनशे वीस ते दोनशे तीस किलोमीटरचं डिस्टन्स आहे वाराणसी. तो आता दुपारचं ऊन पण खूप होता, दोन वाजता आम्ही काहीतरी इकडनं निघालो. सो आम्हाला मस्त की हायवे भेटला, पूर्वांचल एक्सप्रेस. ह्या एक्सप्रेसवरती फोर व्हीलर्स अलाउड आहे, टू व्हीलर्स आहे का माहीत नव्हतं, पण आम्हाला तिकडच्या लोकल्सने सांगितलं की तुम्ही जाऊ शकता आझमगडपर्यंत. सो आम्हाला दुसरा रूट जो नॉर्मल जो होता गावाकडनं तो काहीतरी जवळजवळ एक पंचवीस ते तीस किलोमीटरचं डिस्टन्स कमी होतं. सो आम्ही बोललो की ह्याच रूटने जाऊ, हायवे टॉपमध्ये जाऊ शकतो, काही विषय नाही. सो म्हणून आम्ही हा हायवे पकडला. ह्या एक्सप्रेसवरती बाईक पण अलाउड केल्या होत्या. पन्नास रुपये काहीतरी समथिंग टोल होता प्रत्येक बाईकला. सो आम्ही टोल देऊनच बोललो या रोडने जाऊया, जरा बाहेर आलो तर आपण टोल पण बाईकचा कधीतरी फाडू, कारण मुंबईत आपल्याला टोल हा विषय नाही आहे. एक्सप्रेसवेला तर अलाउडच नाही करत. राईड करत करत आम्हाला संध्याकाळचे सात ते आठ वाजले होते, कारण इथून आता आम्हाला हॉटेल वगैरे शोधाय, कारण आपल्याबरोबर जे तीन मित्र होते ते नव्हते. कारण शुभमला कसं इकडची लँग्वेज येत होती, तो फटाफट मॅनेज करत होता हॉटेल्स वगैरे ह्या गोष्टी. बट आता आम्हाला टास्क होता की हॉटेल शोधायचं आहे. आमचे एक मित्र मुंबईचे ए वन फूडवाले, ते काशीमधलेच होते, त्यांनी एक आम्हाला हॉटेल सांगितलं, तिथे आम्ही आता जात आहोत. सो भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.